अरे आता कसं म्हटलं शिवलाल भाऊ कसं करता? हा, हे टेम्प्यात म्हटलं आलं मग इथंच बसून गेलो तिकडे पिताराम भुले आपण तिकडे धुऱ्यावर बसायला सांगितलं. म्हटलं त्याला तिथंच ठेवता का धुऱ्यावर पिताराम भुले? हा, म्हटलं कसं काय करायचं आलं बघायला कसं हाकलता इथून आता?
तो शेंगा खाल्ल्या बगर जात नाही बाबू झुमर तू काही मग. हो तो जाईन तर शेंगा खाऊनच जाईल. हो तो काय म्हणे आलो तर शेंगा खाऊनच जातो म्हणे. माय बिन एक नंबर खाजोळ गांडेल दिसून राहिलं का तर. आता मला समजून नाही राहिलं काय करावं काय नाही. तिकडे पिताराम भुले बसून दिला आपण, इकडे लगा आलू बंगात आलू बंगाय चाललं नाही, जे बसून गेलं तर मग आपण खाऊनच जाते वाटते का शेंगा. काय करावं काही काय तर काय समजायला नेऊन राहिलं.
नाही तर काले का काही केला चालला नाही ना अजून किती बहाणे करावं ना काय तर एक बहाणा केला त्याला शेंगा शिजायच्या आहे म्हटलं असं वाटलं का चालला नाही पण काय तर अहो, त्याचं जायचं नाव नाही घेऊन राहिला आपल्या शेंगा तर कोणाच्या शिजल्या असं नाही शिवलाल भाऊ?
शिजला नाही तर काय रे, शिजला ना शेंगा. येले आता जरासं खोटं ना तर बोललो त्यासोबत शिजायचं आहे म्हणून असं वाटलं का जाईन तो, पण काय झालं का तो त्याचं नाव नाही घेऊन राहिला, खाऊनच जाते वाटते. नाही आता कसं काय त्याला इथून हाकलावं काय करा. तिकडे पित्रा वाट पाहत असून मला का बोलावते का बोलावते, किती वेळ बसून ठेवते आताही म्हणत असून तिकडं.
नाही तर काय आम्ही कसं काय करावं ना काय तर बा करा बा विचार विचार करा म्हटलं शिवलाल भाऊ आता कसं करायचं तर.
पाव का लेकाची झाकणी उघडून हे काही पाच नाही वाटते लेकाचे. मी पाहतोच लेकाच्या शेंगा शिजल्या का तर. हे पाहून नाही राहिले काही नाही, पाहतो मी शेंगा खातून लवकर चालला जातो. तिकडे अजून मालकाला माहीत पडलं मी इकडं आलो म्हणून अजून बोंबलाचा आहे तो. तिकडे मामगाला कामी लावून दिलं मी ना, मी इकडे येऊन बसून गेलो. जाऊ दे म्हणा तिकडे इकडे शेंगा खाली भेटते मला आता. आता पाहतोच मी शिजल्या का तर. अरे बाबा अरे बाबा रे अरे बाबा काय गरम का काय लेकाची टाटली बाबी. अरे बाबा परत लागली लेकाची.
<laughs> जमलं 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 मस्त लेकाला चटका बसला. बघाची भले तास बसला होता, आता येले भेटला बस. <laughs> मस्त जमलं एक नंबर. अरे म्हटलं या आलू पुंग्या काय त्याला हात लावून आला, गरम आहे राजा. म्हटलं शिजू दे ना शिजू दे ना म्हटलं, तुला जर घाई असं चालला जाय मग जो उद्या गिद्या खाले.
अरे बाबा अरे काय गरम का काय ते म्हटलं शिवलाल बुराजो वरील गरम आली टाटली. मी म्हटलं पाहिजे म्हटलं जरा शिजला का तर शिजल्यानंतर लवकर खातो चालला जातो. तर काय टाटलीच गरम आहे ते.
आता गरम येणच नाही का राजा, टाटली खालून इथून एवढा मोठा इस्तू चालू आहे आणि वरून झाकली आहे. हा म्हटलं गरम येणच नाही का. हा आता शिजू दे म्हटलं, शिजू दे जरा, शिजायचं आहे ते. हो टाटली उचलू नको.
अजून किती वेळ लागते बाबा? झाला ना अर्धा घंटा झाला असं ना. हा किती शिजू देता का का पूर्ण गिली गिली का घाटा करता का? हा, झाला असं ना काढा लवकर जाऊ दे ना मला खाऊन. हा वेळ होते ना मला.
वेळ होते तुला थांब म्हटलं का टोल पोंग्या माय भीन काल थांबला तो नसला दुखणं डोक्याले. आणि तिकडं आमचं ते पिताराम वाट पाहत असून का बोला ते कवा नाही, इथे थांबून गेलं आणि वेळ येऊन राहिला म्हणते लेकाला शेंगाही खायच्या आहे. अरे म्हटलं बाबू आलू मग वेळच लागन का काय अदर कच्चा खाता का, वेळ लागते म्हटलं शेंगा शिजायला वेळ वेळ लागते नाही तर का.
बरं मी एक काम करतो, टेम्पे पाहिला दोन तीन त्याच्या खाली लावतो चांगला इस्तू लावतो मग लवकर लवकर शिजते त्या. हा मी पाहतो इकडे दोन तीन टेम्पे पाहतो त्याचं लावून लवकर शिजते मग.
झालं झालं बाबू झुमऱ्या शेंगायचं म्हटलं गाटा करते, पार गाटा करून टाकते गंजातल्या गंजातच. पहिलेच तर ते शिजलं आहे, आपण गेला पाहिजे म्हणून त्याला काही नाही काही बायने करून राहिलो शिजायचं आहे शिजायचं आहे शिजायचं आहे, पण तोही चालला नाही लेकाचा, जायचं नाव नाही घेऊन राहिला, तिले खाऊन जायचं आहे. आता दोन तीन टेम्पे लावतो म्हणते, इस्तू लावतो म्हणते चांगला, इस्तू लावला की झालं म्हणजे म्हणजे मग कामच भरी आहे. पार त्या गंजातल्या गंजात त्या शेंगाच्या पूर्ण पार धिंगाणा होऊन जाते, पार कालवण होऊन जाते नाही तर का.
थांबा मी दोन तीन टेम्पे आणतो पाहून, जे काय काळ्या गुळ्या भेटते ते पाहतो आणि ते त्याच्या खाली लावून आणि लवकर शिजते मग शेंगा. हा आणि तुम्ही पाहू ना.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे शिवलाल भाऊ, जाऊ दे त्याला काही म्हणू नका म्हणू नका आपलं म्हटलं काम होते इकडं.
काय तरी झुंड्या कायचं काम होते आपलं? हा काय म्हणलं काय त्याला जाऊ दे, टेम्पे वेम्पे लावायला नाही लागते त्याला म्हणतो असं शिजू दे म्हणतो कमी याच्यात, हा, नाही तो घाटा करून टाकून आपल्याला नाही भेटन खाले आणि ते म्हटलं पिताराम बोली नाही भेटत आणि त्याला नाही भेटन लागायला टेम्प्याले. हा म्हटलं त्याला सांगतो लावू नको म्हणतो खाली तू. अरे शिवलाल म्हटलं काड्या तर भेटला पाहिजे त्याले, आजूबाजून म्हटलं काहीच नाही आहे, काही टेम्पे नाही का टुंपे नाही का काडी नाही का फाडी नाही, सब म्हटलं जमा जुमा करून घरी न्यायला मी ना, नाही तर काय.
झालं जमलं मग मग काय लावणार आहे चुलीमध्ये काय इस्तो करा. आतापर्यंत म्हटलं ह्या इले काही भेटत नाही पातच राहील तिकडे काड्या कुड्या आपण इकडे चाललो जाऊ ना हा पिताराम भोगड त्याला सांगून देऊ असं असं ते आलं मुगे आला ते शेंगा खाल्ले शेंगा खाल्ल्या बेकार काय जात नाही बरं ते तोपर्यंत तुम्ही इथंच थांबा हा, एवढं सांगून येऊन जाऊ. हा
अरे हो राजा जमते ना, नाही ते आपली वाटच पात्र आहे ना, आता येन मग येन आता येन मग येन, नाही ते इकडे शिवून जाऊ ते ना, हा पुरा भांडा फिटून जाईन मग त्याचा इथं आपला आपलं होऊन जाईन आणि ते म्हणजे झमकून जाईन भांडणं. हा नसलं ते अगोदर धंदे त्याला सांगून द्या आपण आलं मग आहे म्हणा, हा तर सध्या काय येऊ नका का सांगून दिलं चाल.
हो तेच तर म्हणून राहिलं मी चला लवकर सांगून येऊन जाऊ. चला शांताराम का तुम्ही थांबता?
येतो ना मी पाहिजे ना ते कुठं लपून बसेल आहे तर. हा ये पिताराम चाल, हे काय हे येले येल जाऊ दे तिकडे पाहू दे काड्या भेटतच नाही लेकाले, चाल येऊ आपण पितारामकडून. हो चला मग लवकर हे तिकडे काळ्या पाहून राहिलं, हा लवकर आपली येणे झालं पाहिजे मग, नाही तर बस इकडे मग लावून टाकन लगन इकडं लावून देऊन काळ्या इकडे भेटल्या ते लावून देऊन चुली खाली फार घाटा करून टाकन. चला लवकर. अरे अय आलू पोंगे आहे क्या रे पिताराम भाऊ? हा पिताराम भाऊ आहे क्या बोला?
तुला चालला इथं पिताराम महाबीन पितारामचा गायब झाला झाला आणि तो आता आलू बुंगाई गायब झाला कुठं जाऊन मेला तर महाबीन एक घंटा झाला अजून त्याचा याचा पत्ता नहीं. अरे कहाँ पे हो बोला वो पिताराम भी नहीं आया और अभी आलू बुंगा भी गायब हो गया. वो कहाँ पे गया और कहाँ पे नहीं तो
क्या आलू पोंगे भी गायब हो गया? हाँ आलू पोंगे कहाँ पे गया अभी?
क्या पता बा कहाँ पे गया तो ज्यादा कुछ बताया नहीं उसने. वो पिताराम बू को ढूंढ के लाता मैंने. वो दो बुड्ढे आए थे, दो बुड्ढों ने आलू बुंगा को कुछ तो भी बताया और वो बुड्ढों को साथ में आलू बुंगा चला गया और हमारे को इधर बैलों जैसा काम करने को लगा दिया.
ऐसा क्या? अभी आलू बुंगा को कौन सी गरज थी वो पिताराम भाऊ को ढूंढने जाने की? मैं ढूंढ रहा ना इधर. आलू बुंगा ना बिन काम के काम करता रहता, तो जो काम करना नहीं वही करता साला. तो अभी कहाँ पे गया ना कहाँ पे नहीं, तुम्हारे को काम करने को लगा दिया नहीं?
नहीं, हम बैले है ना काम करने को, इसलिए हमारे को काम करने को भिड़ा दिया और वो भग गया और वो पीताराम भी भग गया. दोनों भी जब तुम्हारे आदमी भग गए और हमारे को भिड़ा दिया बैले जैसे काम करने को. नहीं तो क्या हम बैले ही है.
नहीं नहीं बैल नहीं है, मैं बैल नहीं समझ रहा तुम्हारे को, और बैल तुम है भी नहीं, तुम इंसान है, अच्छे इंसान है, लेकिन ये आलू बुंगे का गलत है. अभी अभी तुम नए नए आए और तुम्हारे को काम भी भिड़ा दिया और वो भग गया, कहाँ पे गया ना कहाँ पे नहीं. तो तो ठीक है आने दो उसको, मैं बोलता बोलता उसको. हाँ
नाही काय ले बोलतात ते इले त्याची काय गलती इथं गलती आमचीच आहे, आम्ही चालू इथं हो, नसले उलटे घोडे अंगावर घ्यायले माय भी हो चांगलं म्हणजे मस्त चालू होत तिकडं नाही म्हणे इथं ये काही भारमंतरचं काम नाही टोपलं नाही उचला लागत इथं अक्की अक्की गाडी खाली करावं लागून राहिली आणि त्याच्याला त्याच्याला आता दोघंही जण गायब झाले. माय ते एक पिताराम पहिल्यापासूनच नव्हता, पहिलंच गायब होता, आता आलं पण काय झालं तुम्ही करत राहा बैला बैला सारखं काम. माय भी नसलं आलं बा इथं फसून गेलो येऊन.
क्या बोले?
नहीं नहीं कुछ नहीं कुछ नहीं, अभी बोला हम भी आते घूम के, आलू बुंगा गया घूमने और पीताराम भी गया घूमने, हम क्या क्या काम ही करते रहेंगे क्या? हम भी आते बोला तब तक.
अरे भैया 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 ऐसा कैसा हो, तुम तो चालू रहने दो काम, आ, तब तक गाड़ी खाली करो ना, मैं लाता रहा आलू बुंगा को ढूंढ के कहाँ पे गया तो, और दो तीन बातें सुना तभी उसको, आ, तुम चला ना काम.
हाँ ते काही जमत नहीं. अरे वो जमता नहीं बोला, हो जमता नहीं वो, तुम्हारे दोनों भी आदमी गायब हो गए और हम तीनों ही काम करें क्या? हाँ, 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 हम भी वो आलू बंगे आने के बाद में ही आते, हाँ आते हम, हो जा रहे नहीं घर को, आते आते काम करते हम, लेकिन वो आने के बाद अभी हो.
ठीक है ठीक है, आओ आओ तुम भी आओ घूम के, तुम्हारा भी गलत नहीं, तुम्हारा बरोबर ही है, और दोनों के दोनों आदमी गायब हो गए और तुम ही काम करेंगे क्या? जाओ आओ तुम भी आओ घूम के, आलू बंगा को दिखाता मैं घन चक्कर कैसा रहता तू, साला गायब हो गया कहाँ पे गया कहाँ पे नहीं, तो पीताराम भाऊ की भी बताता, मेन बात उससे है, उसके कारण से सब बातें हो रही हो, सब ये उसके ये पीताराम की धंधलाई है, हाँ, उनको ढूंढने जाओ इधर जाओ उधर जाओ, ये पीताराम को बताता अच्छा घन चक्कर.
दाखव ना, ज्याला दाखवायचं त्याला दाखवू, त्या घनचक्कर काय तिथं आम्हाला नको दाखवू माया भीन. चला रे बोट्टे, चला म्हटलं येऊ घुमून, हो, चला. अरे बाप रे, शेंगा शिजला लगाच्या आणि शिवलाल भाऊ झुमर भाऊ म्हणे शेंगा शिजाच्या शेंगा शिजाच्या, मामी तर शेंगा मस्त शिजल्या. बरं झालं मी ना चुलीमध्ये एक दोन टेम्पे लावले नाही, तर झाला आता शेंगाचा किंमत झाला आता पूर्ण. माझ्या राज्यात आहे लगाचे, हं? खोटे बोलून राहिले माझ्यासोबत, शेंगा शिजाच्या शिजाच्या शिजाच्या. बरं झालं मी झाकणी खोलून पाहिले आणि खाऊन पाहिल्या, नाही तर यायना तर लगानं मला झाकणी खोलूच नसती दिली. अ, शेंगा शिजाच्या शिजाच्या करू करू मामी बरं झालं लगाचे कुठं आहे गेले, मी ना झाकणी खोलून पाहिली आणि खाऊन पाहिल्या, मस्त शिजल्या शेंगा. खोटाळ्या वानायचे माझ्यासोबत खोटे बोलून राहिले, मला म्हणे शिजायचं आहे शिजायच्याच आहे, आणि इथं मस्त शेंगा शिजल्या आहे. जाऊ द्या म्हणे तिकडं, मला काय करावं लागते, मी माझ्या खाणं चालू करून टाकतो, जेवढा खाणं तेवढा खातो, तिकडे लेकायला यायला उरो का नाही उरो, तुलाच जा तिकडं. काय झालं मग शिवलाल भाऊ काय म्हणे आलू बुंग्या, आलू बुंग्या काय म्हणे म्हटलं, काय झालं तिथं?
काही नाही काही नाही झालं म्हटलं पिताराम भाऊ टेन्शन घेऊ नका तुम्ही, ते आलू बुंग्या म्हटलं तिथं जा, तुम्ही गेलं नाही लेकाचं, हो खाजोळा एक नंबरचा खाजोळा आहे, त्याला शेंगा दिसल्या ना उकडून राहिलं म्हणून तर शेंगा खाऊनच जातो म्हणे. त्याला म्हटलं पिताराम भाऊ आहे नाही इथं आहे नाही, जरा जागं होतं बोलून राहिला, आता दोन तीन गोष्ट सुनावला तर कुठं डबला तो.
अरे म्हणजे अजूनही गेलाच नाही ते आलू बुंग्या?
कुठं गेलं ज्या मायाबीन खादोड्या भोगाचं ते आहे ना, ते थांबला तरी उकडल्या शेंगा खासाठी, नाही तर काय शेंगा शिजायच्या शिजायच्या करून राहिलं त्याले, हो तरी पण ते चाललं नाही, किती बहाणे करावं अजून, हो, एवढा मोठा बहाणा करू का शेंगा अजून शिजायच्या आहे, वेळ लागते वेळ लागते, नाही म्हणे नाही म्हणते आता आलो आहे तर खाऊनच जातो म्हणते, आता काय करा, शेंगा तिथं म्हटलं गंधामध्ये शिजलंही आहे, आता करावं का आपण, तो ऐकायलाच खाली नाही, आम्ही म्हणतो गेला पाहिजे गेला पाहिजे, हो पण ते काही जायचं नाव नाही घेऊन राहिला, आता कसंच काय करावं ना काय मला काय काही समजायला नेऊन राहिला, तो चालला नाही, तो म्हटलं तिथंच आहे, हो त्याला म्हटलं शेंगा शि शिजायच्या आहे, तो म्हणे मी आता दोन तीन टेंबे पाहिजे म्हणे, चांगलं इस्तू लावतो म्हणे गंजाखाली, मग लवकर शिजते म्हणे शेंगा. त्याला म्हटलं लावले का करतो गाटा, मग पहिले शिजलाय तुला काही ना काही बहाणा करू राहिलं म्हटलं, तुला काय चाललं नाही, तर म्हटलं तुम्ही आता पिताराम भाऊ तुम्ही इथंच थांबा, हा जोपर्यंत जात नाही तोपर्यंत तुम्ही इथंच थांबा, जसा गेला तसा मी आवाज द्यायला येतो, हा तर म्हटलं तुम्ही इथंच थांबा तोपर्यंत, ते सांगायला आलो आम्ही.
बापा बापा आता किती वेळ बसून राहावं अजून, एकटं इथं पहिले भेवला गुरायला मले मागून एखादा रुई आला का काही याला दिला मले मायाबीन उडून. हा मला राजा भेवला गुण राहिला पहिलेच. अजून तुम्ही म्हणता अजून थांबा, म्हणता आता किती वेळ बसावं ना काय तर. आता म्हटलं पाहणार नाही तर मी जातो इकडून घराकडं. हा जातो म्हटलं गावात जातो मी, टाकीचं काम आपलं हा, ते करतो. आता काय करा मग आता इथं बसून काय करू मी सांगा बरं. हा ते आलू मग तिकडे ते खाऊन राहिले, त्याला खाऊ द्या, मी जातो इकडून.
नाही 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 थांबा ना थांबा ना म्हटलं आता जातो जातो नको करा. एवढा मोठा शेंगा उघडला का का आमच्यासाठी आहे का तुमच्यासाठी उघडला आम्ही तुम्ही आहे म्हणून, आणि तुम्ही जातो जातो करू राहिले. म्हटलं थांबा त्याला बाट निपटवतो आणि तिथल्या काय पाठवून इथून. हो
हो म्हटलं बा पिताराम भाऊ जाऊ नका जाऊ नका म्हटलं थांबा. हो तुमच्यासाठी एवढी मोठी आम्ही धडपड केली आणि तुम्ही राजावर चालले. हा, जाऊ नका म्हटलं. हो त्याला ते आलू बघायला बांधत आम्ही खेळून.
बरं ठीक आहे बा थांबतो. हो, ते पहा आलू पोंग्याला लवकर खेळतात इथून. किती वेळ बसायचं अजून लेका आता इथं आलाच काय ले, त्या दोन बुड्यानं आणला का ते?
हो त्या बुड्याच्या होईना कारस्थानी काय कमी जाय काय ते, ते बुड्याचं वजन अज्जाच आहे नाही तर का मा अज्जाच आहे ते च्या मायच्या हराम खुरवानाचे. नाही तर का तुम्ही तर थांब म्हटलं पिताराम भाऊ, हा काय तर बात त्याला निपट नपट करतो आणि देतो काय हाकलून. ठीक आहे येतो आम्ही. हो तिकडे जाऊन इकडे पाहायला गेले आणि इकडे तुम्ही दिसून जासान तर मग म्हटलं पुरा भांडा फुटून जाईल. ठीक आहे म्हटलं येतो थांबा इथं.
बरं बरं हो हो पहा लवकर खेळतात दिले, थांबतो मी इथं. ठीक आहे. अरे बापरे, हा हा मस्त जमलं रे बा, एक नंबर एक नंबर जमला मस्त. पार पोट भरला मला आता जेवायचं कामच नाही. पार काय कोदाळ केला बिचे का पाच मिनिटात तर काय कोदाळ करून फेकून दिला, एक नंबर. आता इथून लवकर झटका लागते. आता हे कुठं गेलं काय गेलं माहीत नाही मला, काही नाही करावं लागत म्हणा. मी ना काय कोदाळ केलं तिकडे चुल्यात गेलं, बाकी तर काय आता लगायला भेटो का नाही भेटो, काही बुरलंच नाही वाटतं का, पार खाऊन टाकलं तिथं. त्याला इथून आता लवकर सटकून जा. अरे बापरे, अजून जराशा थोड्याशा शेंगा असताना मस्त जमलं असतं. एक कोंटर आला मा पुढे भराचा तोही भरून गेला असता मग. म्हटलं का जराशा पाहिजे होता शेंगा, तरी जाऊ दे म्हणा, मस्त जमलं एक नंबर. इकडं आलो तर परत झालं, बुडं पानं मला इकडं आणलं, एक नंबर काम झालं. माई मस्त पेटपूजा झाली. तिकडं मांबो मस्त काम करत असशील, करलं का मांबा तू मस्त काम कर. इकडं मस्त मी पेटपूजा केली, आता येतो काम करायले. पण पिताराम भाऊचा पत्ता नाही लागला का, कुठं गेला काय गेला तर ते म्हणा इकडे पेटपूजा झाली तर पाहिलं तिकडं जाऊ मालकानं पाहिला असेल तिकडं दिले. चला येतो आता इकडे जाऊ तुला ते कुठं गेला काय गेलं मला ऐकायला नाही लागत. मी माझी पेटपूजा केली, पार शेंगा कदम करून टाकला, तिथून लवकर सटकतो.
मामा तुम्ही काही म्हणा, मला दोन खेटरा लावा, पण मी सांगतो ना इथून आपण फसलो, इथून आपण फसलो म्हणजे फसलो, पूर्णच फसलो. नाही तर काय ती एक माणूस गायब आहे ते पिताराम, इकडून आलू भुंगा गायब झालं, हा सगळा आपला पाला पडून राहिला. काही म्हटलं काही कामाची गोष्ट आहे का? हा सगळा पाला आपलाच आहे, आपलाच काम करू राहिलं बैलासारखं.
नाही तर काय मावी लेणं देणं काहीच नाही. नसला आलो रे बाबा, नसला आलो. यानं फोन लावला नाही आलू पुंग्यानं, काम आहे काय आणि येतो काय न असं आहे भारमंतरचं काम नाही न अद्रक नाही लसूण नाही. विचारायच्या भारमंतरचे कामच काम आहे. चल जाऊ दे आता काय करतो, आलो जाय तर करायचं लागणार असं आहे. चल जाऊ दे, आपण होऊन जाऊ नका पाहून आलू पुंगा कधी येते आणि किती कामं करते लगा आता एकटाच. हो मायाबीन चालला गेला लेका कुठं गेला काय गेला याचा पत्ता नाही. ते मला म्हणते आपल्याला काम करा म्हणते तोपर्यंत. हो आम्ही बैला काम करायले मायाबीन. चला बसू तिकडे मस्त.
माणूस आहे का राक्षस होय रे बाबा, का हैवान होय लेकाचा? आपण फक्त पिताराम बापाशी गेलो आणि तिथून पाच दोन मिनिटात वापिस आलो, तोपर्यंत गळ्यानं पार शेंगा म्हटलं पार खतम करून टाकला ना. पाय नाही इथं नुसतं पत्र दिसून राहिले ना माफीन. अरे वा, एक नंबरचा खादोड्या अरे तो आलू बुंग्या. काय माणूस आहे का काय बाबा, पार खतम करून टाकलं लेकानं. आपण आपल्यासाठी उकडल्या, पिताराम भाऊसाठी उकडल्या. बापा येणं ते लेकाने एकट्यानंच पार खाऊन टाकल्या. माय बी त्याले म्हटलं ना का शिजाच्या शिजाच्या, लेकानं पाहिल्याच खायले च्या बहीण.
राक्षस आहे नक्की तो, राक्षस आहे म्हटलं, राक्षस खाण्याच्या बाबतीत राक्षस आहे बाबा तो आलू बघ्या. बाबा बा पाय ना काय फोतरा का का वा, एवढा लवकर एवढा मोठा शेंगा खाणं बाबा, हो काय मजाकची गोष्ट आहे का बाबी? कशात काय खाल्लेलं का ना, काय दोन हाताला खाल्ल्या का मुठीनं खाल्ल्या, पण राजा दाणे निघतच नाही ना. एक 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 शेंगाचे दाणे काढा लागते राजा, किती टाइम लागते एवढ्या मोठ्या शेंगा खाल्ल्या एका एवढ्या लवकर कशा खाल्ल्या काय माहित बाबा.
कमालचीच गोष्ट आहे ना त्या मायाभीन खाय खोदाळ करून लेकाचा गायबही झाला, पार शेंगा खाल्ल्या लेकानं. आता हो म्हटलं शांताराम भाऊ जरा आता शेंगा तोडतो म्हटलं, हो, आता खाल्ल्या आलू बुंग्या ना. आता पिताराम मुला आपण एवढ्या एवढ्या वेळ तिथं बसून ठेवलं तर म्हटलं ते काय काय चारत नाही का शेंगा? हा म्हटलं जरा तोडता आता उकळाले.
चाल बंद करले का तुम्ही नाटकं? का का पागल समजून राहिला का रे तुम्हाला? आता एवढ्या मोठ्या शेंगा दिला मी उकळाले. अरे ते आलू मग खाऊन पाहिलं त्यात मी काय करू? दहा वेळा तुम्हाला शेंगा देऊ का? हा काय म्हणतो का तुमच्या घरचेच खेती तर मला काय लागली नाही लागत, अजब दिसून राहिले तुम्ही. हा, जेवढं लुटतं तेवढं लुटूनच घेऊन राहिले मला.
आता आम्ही म्हटलं बा तिले खाऊन जाय, आम्ही म्हटलं का सांगा बा, ते आलं खाऊन पळालं लेकाचं, आपण तिकडे गेलो का नाही गेलो तर मग तेवढ्या वेळात पण कसंच काय खाल्लं बिचारानं, काय खाल्लं काही समजायला लिहून राहिलं. राक्षस आहे का काय दिलं का म्हणून तोंड्या खादोड्या भोकाचा.
आणि आता एकही शेंगाला हात लावू नका तुम्ही. हा लावला येवला तर म्हटलं मायाहून बेकार माणूस नाही मग. हो, तुलाच गेलं तिकडं काय होतं? आज आता शेंगा उकळणं फुकळणं ते पाहता कुठं करता तुम्ही तर त्या तिकडं मला काय सांगू नका. नाही पण काय का दाखवला जाऊ का शेंगा? इथं का फॅक्टरी खुलली आहे का? मी म्हणतो मला काही वाचल्या पाहिजे वाचल्या पाहिजे ते पण नाही म्हणता म्हणतो तुम्हाला भाजीले दिल्या, हा दोन दिवस दिले, एक दिवस सोडून आजही आले शेंगा उकळाच्या तर उकळा बा. हा काही म्हटलं नाही. अरे ते आलो मग दहा वेळा खाऊन जाय दहा वेळा मी देईन काय? हा बंद करा म्हटलं तुमचे नाटक आहे काय तर मी देत नाही आता, अजिबात शेंगाला हात लावायची नाही.
जा झुमर आणि त्या पितारा मुले बोलावून त्याला का तिथं बसून ठेवतं का? इथे सगळं खाय खुदाड झालं काय पण काय तर काही राहिलं नाही, पारले का खाऊन टाकला खादोड्या भोकाच्यानं. आणि त्या पितारा मुलं तिथंच ठेवतं का? आणि त्याला बोलावून. च्या माय कमाल असं ना बाबा आलू पोंग्याची, लेकिन शेंगा खाऊन घेतला आणि पोळून गेला. एवढा लवकर कशाच खाल्ल्या बिचारानं, काय खाल्ल्या का दोन हातानं खाल्ल्या कशा खाल्ल्या देव जाणे बाबा. काय माणूस आहे का हैवान लेकाचा माय भीन. राजे हो पिताराम भाऊ, या का तुमचा माणूसच होय आलू पोंग्या खादोड्या भोकाचा? पाहणं म्हटलं त्यानं दोन तीन मिनिटांमध्ये किती मोठ्या शेंगा खाऊन टाकल्या. माय पण हैवान होय का राक्षस होय कोण होय? हा का पिताराम भाऊ?
तसाच माणूस आहे शिवलाल भाऊ तो, म्हणून म्हटलं त्यासोबत झगडा भांडण करायचं असं तर एकट्याकडून होत नाही. हा, त्याच्या अंगात एवढी मोठी ताकद कशी काय यार? खाजोडा जेवढा आहे तो एवढा खाते, काय माणसाच्या अंगात ताकद नाही राहणार सांगा बरं तुम्ही. हा त्यासोबत जर झगडा जर करायचा असेल तर आठ दहा जणं लागतेच नाही निदान तो कुठं तो आपटते नाही तो आपटत नाही, एका दोघाले चार पाच जणाला तर आपटतच नाही. हो दहा बारा जण लागते तो कुठं आपटते, म्हणून तो खाते जेवढा आणि तो काय आपटणार आहे? हा, फार खाल्ले खाल्लं असेल त्यानं एकट्यानंच होय.
पार तो तो दोन तीन मिनिटामध्ये पार म्हणजे पार खाऊन टाकलं त्यानं. माणूस असो लेकाचा. अरे एक नंबरचा खादोडा आहे तो, खादोड्या खादोड्या नाही दादा, एक नंबरचा खादोड्या
पण राजू एवढे खादोडं नसते ना भावा, कोणी काय माणूस येतो खादोड्या भोकाचा.
तो आहे बाबा, तो आहे खाण्याच्या बाबतीत तो मागं नाही आहे. तो आलू एक नंबरचा खादोड्या आहे तो, म्हटलं कोणाला खाण्याच्या बाबतीत हारत नाही. हो
बरं काम लेकाचं माय बिना मी तुमच्या शेंगा उकडल्या आणि ते लेकाचा खादोड्या भोकाचा खाऊन पळायला पुरे शेंगा काहीच नाही ठेवलं लेकानं. अहो, काहीच नाही काहीच नाही म्हटलं, दोन शेंगा नक्की नाही ठेवल्या, एखादी शेंगा असेल त्याच्यामध्ये. अहो, मोठ्या मुश्किल का तेही नाही आता काय माहीत. अहो, काही दिसून नाही राहिलं, नुसतं पाणी पाणी दिसून आलं ना, काय वालं काय दिसणार आहे त्याच्यामध्ये. काय बी आता शांताराम मध्ये शांताराम मध्ये शेंगा देत नाही म्हणते. आता कसं करा, पंचायत पंचायतच नाही पडली काय? एवढा मोठा गंज आणला तुम्हाला, एवढा बसून ठेवलं, आता तुम्हाला काय शेंगा चारा.
जाऊ द्या जाऊ द्या ना, काही विषय नाही, जाऊ द्या म्हटलं. जातो मी, जातो तिकडे, ते गाडी खाली करायची आहे, जातो मी. हो.
हो, आम्ही येतो ना त्या आलुभंगाची काढतो लेकाची वरात. माय बी लेकाला भेटू दे फक्त, अशा शिवा देतो लेकाले, अशी काजरची वरात लेकाची. माय बी पार शेंगा लेकानं गायब केल्या. हो.
चला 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 शिवलाल भाऊ पाहू लेकाले त्याच्या आजीची कडी लेकाला पार लेकाला शेंगा खाऊन टाकल्या. पाहावी चला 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 लेकाला पाहू दाखवू लेकाले. हा, तुम्ही म्हटलं मित्रांनो आताच आपला व्हिडिओ लाईक करा, आवडला असेल तर हा चॅनल चॅनल सबस्क्राईब करा. हा चला भेटू म्हणजे व्हिडिओ. राम राम. व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये सांगा नक्की. इथपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद, मनापासून धन्यवाद.